नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे Meeshoवरील ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्या, तेही अगदी कमी किमतीत. ही आहे सर्वात पहिली साडी. सध्या अशा प्रकारच्या पश्मिना डिझाईनच्या साड्या खूप जास्त फॅशनमध्ये आहेत, म्हणून मी सुद्धा ही ट्रेंडिंगमध्ये असलेली साडी Meeshoवरून ऑर्डर केलेली आहे आणि ही साडी मला मिळालेली आहे सातशे ब्याऐंशी रुपयाला. संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते, तुम्हीच कमेंट करून सांगा सातशे ब्याऐंशी रुपयाच्या मानाने ही साडी योग्य आहे की नाही. पूर्ण साडीवरती ही प्रिंटेड पश्मिना डिझाईन किंवा कोयरीमध्ये डिझाईन येणार आहे. साडीचा कलर बघू शकता, डार्क मरून कलर आहे आणि संपूर्ण साडीवरती ही colourful pashmina design printed design येणार आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला जरीचे काठ येणार आहेत, त्यावरती मोराची डिझाईन आहे जरीमध्ये, सुंदर असे नाजूक असे काठ येणार आहेत. हा जाणार आहे पदर, पदरावरती सुद्धा कोयरीमध्ये डिझाईन आणि साडीच्या निऱ्यांवरती ही अशा प्रकारे पश्मिना डिझाईन येणार आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण साडीवरती ही पश्मिना प्रिंटेड डिझाईन येणार आहे. याशिवाय यामधील जे ब्लाऊज पीस आहे ते डार्क मरून कलरमध्ये येणार आहे आणि त्यावरती सुद्धा सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन आहे आणि साडीला जसे काठ दिलेले आहेत जरीचे तसेच ब्लाऊजला सुद्धा काठ येणार आहेत जरीमध्ये, त्यावरती सुद्धा पिकॉकची जरी डिझाईन असणार आहे. सेम साडीच्याच फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. वाव, काय सुंदर साडी आहे. तुम्हाला सुद्धा असंच वाटलं असेल ना बघून, पण थांबा थांबा, या साडीची फॅब्रिकची जी क्वालिटी आहे ती आपल्या दोनशे ते तीनशे रुपयाच्या साड्यांपेक्षा सुद्धा हलकी क्वालिटी आहे. ऑल ओव्हर साडीची डिझाईन छान आहे, पण पण किमतीच्या मानाने फॅब्रिकची क्वालिटी खूपच हलकी आहे. ही आहे नेक्स्ट साडी. ही साडी खूप सुंदर अशी रिसीव्ह झालेली आहे आणि मला तर खूप जास्त आवडलेली आहे. ॲक्च्युली मला ना काठपदर किंवा हेवी साड्यांऐवजी लाईटवेट अंगाबरोबर बसतील अशा सॉफ्ट साड्या खूप जास्त आवडतात आणि ही साडी अगदी तशीच आहे. अगदी कमी किमतीत सुंदर अशी ही साडी मला मिळालेली आहे. या साडीची प्राईज आहे फक्त आणि फक्त पाचशे चौतीस रुपये आणि साडीची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. साडीच्या दोन्ही बाजूला सुंदर असे जरीचे काठ आहेत आणि संपूर्ण साडीवरती जरीमध्ये चेक्स येणार आहेत. साडीचं जे फॅब्रिक आहे ते डोला सिल्कमध्ये आहे, एकदम सॉफ्ट लाईटवेट असं फॅब्रिक आहे. हा आहे साडीचा पदर, पदराला टसल्स दिलेले आहेत धाग्यांचे आणि हा येणार आहे खालच्या बाजूचा काठ. सुंदर असा जरीचा काठ येणार आहे खालच्या बाजूला आणि संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे जरीमध्ये चेक्स येणार आहेत. साडीचं फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट लाईटवेट फॅब्रिक आहे आणि वरच्या बाजूचा असा सुंदर असा जरीमध्ये छोटा काठ येणार आहे. मी पिन केलेली आहे साडीची, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशा प्रकारे ही अंगाबरोबर बसणारी साडी आहे आणि दिसायला सुद्धा एकदम रिच लुक देणारी साडी आहे, स्मार्ट लुक देणारी साडी आहे. एकदम सॉफ्ट लाईटवेट हलकी फुलकी अशी साडी आहे. खूप सुंदर लुक दिसणार आहे ही साडी नेसल्यानंतर. आणि मेन गोष्ट म्हणजे हे साडीमधील ब्लाऊज पीस खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. येलो कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि संपूर्ण ब्लाऊज पीसवरती सिक्वेन्स वर्क आणि जरीची डिझाईन आहे. सुंदर असं ब्लाऊज पीस दिलेलं आहे. ब्लाऊज पीस शिवल्यानंतर साडीला एकदम रिच लुक येणार आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. किमतीच्या मानाने ही साडी मला खूप जास्त आवडली. जर तुम्हाला सुद्धा या साड्या खरेदी करायच्या असतील तर या साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.